नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी आज नांदगाव येथील देशमुखनगर या ठिकाणी काल आपले नाभिक बांधव शिवाजी खामकर यांचं हे सलूनचं दुकान आहे. या दुकानाची काल दुकान चालू असताना टिटवेवाडीतील दोन लोकांनी दुकानात शिरून आपल्या नाभिक व्यवसायाची कशी नासधूस आणि कशी ढिगारा केला आहे हे आपण या ठिकाणी पहा. देशमुखनगर येथे शिवाजी खामकर यांचं हे सलूनचं दुकान आहे. कशा प्रकारे त्या नराधमांनी दोन टिटवेवाडीतील दोन युवक होते, कशा प्रकारे आपल्या नाभिक व्यवसायाची कशी नासधूस केली आहे, कशा प्रकारे ते दुकान फोडलं आहे हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पूर्णपणे आपला व्यवसाय, त्या गरीब कुटुंबाचा व्यवसाय पूर्णपणे ढिगारा करून ठेवलेला आहे. पूर्णपणे त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या हल्ल्यात नराधमांनी त्या केलेल्या या हल्ल्यात ह्या दुकानाची पूर्णपणे राख रांगोळी करण्यात आली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की ते नराधम, हरामखोर नराधम दुकान फोडत असताना त्यांना आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासुद्धा भान राहिलेलं नाही आहे की आपण करतोय काय. महाराजांच्या फोटोवरती सुद्धा त्यांनी या ठिकाणी हल्ला केला आहे. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे फोटोची फेमची आपल्या शिवछत्रपती राजाच्या फोटोची त्यांनी या ठिकाणी नासधूस केली, हे पण त्यांच्या लक्षात आलं नाही. आपण काय करतोय, इतक्या रागात या ठिकाणी हा हल्ला चढवला होता त्यांनी काल आपल्या सलूनच्या दुकानात. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हल्लेखोरांनी हा हल्ला चढवलाय. हल्लेखोरांची नावं टिटवेवाडी येथील काल त्यांच्यावरती बोरगाव पोलीस स्टेशनला बोरगाव पोलीस स्टेशनला एफ आय दर्ज करून आता चोवीस तास पूर्ण व्हायला आलेत, तरीही प्रशासनानं अजून त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई किंवा कोणत्याही प्रकारची ॲक्शन घेतलेली नाही आहे. मी विनंती करतो सर्व नाभिक समाजाला आपल्या की जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या गरीब नाभिक कुटुंबाला जास्तीत जास्त मदत झाली पाहिजे असं मी आव्हान सर्व आपल्या नाभिक समाजाला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.